नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये आपल्याला ही घटक चाचणी या ठिकाणी घ्यायची आहे. आज आपण इयत्ता सातवीचा विषय समाजशास्त्र विषयाची वीस मार्काची जी आकारिक मूल्यमापन चाचणी आहे ती कशा पद्धतीने असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर ही चाचणी डाउनलोड करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ही चाचणी या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर मग लगेचच या चाचणीचे प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न पहिला, नावे लिहा. गोंडवनची राणी असं कोणाला म्हटलं जातं? तर राणी दुर्गावती. मुघल सत्तेचा संस्थापक कोण? तर बाबर. पहा नावे लिहा, दोन मार्काला हा प्रश्न येणार आहे. गोंडवनची राणी कोण? तर राणी दुर्गावती आणि मुब मुघल सत्तेचा संस्थापक बाबर. त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा. चळवळ, प्रसारक आणि ग्रंथ. महानुभाव पंथ प्रसारक आहेत चक्रधर स्वामी आणि ग्रंथ आहे लीळाचरित्र. शीख धर्म प्रसारक आहे गुरु नानक आणि ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिबा. पहा हा तक्ता आपल्याला दोन मार्क पूर्ण करण्यासाठी येणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तवारीख म्हणजे काय? तवारीख म्हणजे घटनाक्रम होय. पहा तवारीख म्हणजे काय? तर तवारीख म्हणजे काय? घटनाक्रम. चार प्रश्न आहेत पहा चार मार्कासाठी. त्यानंतर कृष्णदेवराय यांनी तेलुगू भाषेमध्ये राजनीतिक विषयक कोणता ग्रंथ लिहिला? कृष्णदेवराय यांनी तेलुगू भाषेमध्ये राजनीतिविषयक आमुक्त माल्यदा हा ग्रंथ लिहिला. गुरु गोविंद सिंग यांनी कोणते दल स्थापन केले? गुरु गोविंद सिंग यांनी खालसा दल स्थापन केले. अकबराने कोणता धर्म स्थापन केला? अकबराने दीन ए इलाही हा धर्म या ठिकाणी स्थापन केला. खालीलपैकी अचूक नसलेली जोडी ओळखून तिचा पर्याय चौकटीत लिहा. वऱ्हाडची इमादशाही बरोबर आहे, बिदरची बरीदशाही बरोबर आहे, विजापूरची आदिलशाही हे देखील बरोबर आहे, अहमदनगरची कुतुबशाही हे चुकीचं आहे. पहा अहमदनगरची काय पाहिजे? निजामशाही पाहिजे. त्याच्यामुळे चुकीचं कोणतं आहे? चार नंबरचा पर्याय, म्हणून या ठिकाणी चार लिहिणं गरजेचं होतं. पहा त्यानंतर पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे पहा मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आपण संविधान दिन कधी साजरा करतो? आपण संविधान दिन सव्वीस नोव्हेंबरला साजरा करतो. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? तर इंग इंग्लंड देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. असा प्रश्न दुसऱ्यामध्ये तीन मार्काला हे तीन प्रश्न एका वाक्यात उत्तरे लिहायचे होते पहा. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पृथ्वीला परिवलनासाठी सुमारे टिंबटिंब तास लागतात, तर किती तास लागतात? चोवीस तास लागतात. त्यानंतर दोन भरतीच्या वेळामधील फरक सुमारे टिंबटिंब तास टिंबटिंब मिनिटाचा असतो, बारा तास पंचवीस मिनिटाचा असतो. चंद्र जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची उपभूस्थिती अपभू अपभूस्थिती असते. म्हणजे या ठिकाणी रिकाम्या जागा होत्या तीन मार्काला, ह्या तीन रिकाम्या जागा या पद्धतीने लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब असणाऱ्या पर्यायाचा क्रमांक चौकटीत लिहा. पहा, पर्याय क्रमांक दोन हे कंकणाकृती सूर्यग्रहणाचं दिसणारं प्रतिबिंब आहे. पहा, त्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. भरती ओटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम का होतो? पहा, त्याचं उत्तर आहे सूर्याभोवती चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे, त्यामुळे भरती ओटीच्या बाबतीत चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणामकारकरित्या कार्य करते, म्हणून भरती ओटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. त्यानंतर सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? पहा, दोन मार्काचा प्रश्न आहे. सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक आहे, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. अशा पद्धतीने सूर्यग्रहण पाहताना आपण डोळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे काळी काच किंवा गॉगल्स वापरणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण इयत्ता सातवीची जी समाजशास्त्राची प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका या ठिकाणी तिचं उत्तराचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला पेपरला येणार आहे आणि जर तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी देखील सोडून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि त्या ठिकाणी ही विद्या ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना द्या. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार, धन्यवाद. ओके.